Hello everybody, welcome to our Jagtap Classes. तर आज आपला आहे सेशन नंबर पंचवीस. ठीक आहे. याच्या आधी आपण पूर्ण चोवीस सेशन्स कंप्लीट झालेले आहेत आपले. आज आहे सेशन नंबर पंचवीस. ठीक आहे. बघूया आपण आज काय काय आपल्या सेशनमध्ये. ठीक आहे. आजचा आपला पहिला वर्ड आहे smug. S M U G, smug. Smug म्हणजे काय असतं बघूया आपण. स्मग म्हणजे काय आहे बघा. स्मग म्हणजे काय असतं? तर स्मग म्हणजे टू सेल्फ सॅटिस्फाईड, म्हणजे खूप जास्त समाधानी असलेला, आत्मसंतुष्ट, स्वतःमध्येच संतुष्ट असलेला, त्याला स्मग असं म्हणतात. Synonyms आहे बघा कन्सिटेड आणि कम्प्लेसमेंट, कम्प्लेसंट. ठीक आहे. Antonyms बघा त्याचे मॉडेस्ट आणि हंबल. ठीक आहे. नेक्स्ट आहे नोबल. नोबल म्हणजे काय असतं? तर नोबल म्हणजे ऑनरेबल अँड मॉरल. ठीक आहे. म्हणजे जे हे असतं, जे सन्माननीय असतं, जे सर्वमान्य असतं, ज्या काही ज्यातून आपल्याला काहीतरी श्रेष्ठ असा बोध मिळतो, अशा म्हणजे मराठी बघा उदात्त आणि श्रेष्ठ ज्याला असं म्हणतो, जे किंवा सर्वमान्य असतं, चांगल्या गोष्टी असतात अशा. तिथे Synonyms आहेत त्याचे व्हर्च्युअस आणि डिग्निफाईड. ठीक आहे. Antonyms बघा डिसऑनरेबल आणि लो, लो मॉरल. ठीक आहे. डिसऑनरेबल म्हणजेच काय, तर असन्मानजनक असणारे. पुढचा आहे आपला ग्लट. ग्लट म्हणजे काय? G L U T, glut. Glut म्हणजे काय असतं? तर एक्सेसिव्ह सप्लाय, म्हणजे एखाद्या गोष्टीचा अतिरेक होणे. त्या भरपूर साऱ्या गोष्टी, एखादी गोष्ट जर आपल्याला थोडीशी पाहिजे तर तिचा अतिरेक होणे. जसं की आपल्याला साखर पाहिजे तर तिचा जर आपण अतिरेक केला तर शरीरामध्ये साखर वाढून आपल्याला डायबिटीस वगैरे होत असते. ठीक आहे. तर कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करणे म्हणजे ग्लट करणे. ठीक आहे. मराठीमध्ये अतिरेक करणे असं म्हणतो आपण त्याला. Synonyms आहे सरप्लस होणे किंवा ओव्हरफ्लो होणे. ठीक आहे. Antonyms बघा स्कारसिटी आणि शॉर्टेज. ठीक आहे. स्कारसिटी म्हणजेच कमतरता असणे, शॉर्टेज म्हणजेच कमी असणे. पुढचा वर्ड आहे आपला प्रोबिटी. प्रोबिटी म्हणजे काय? स्ट्रॉंग मॉरल प्रिन्सिपल्स. ठीक आहे. म्हणजे काहींचे खूप स्ट्रॉंग असे तत्व असतात की बाबा नाही, मी या परिस्थितीमध्ये असाच करणार आहे आणि हेच योग्य आहे. ठीक आहे. म्हणजे चांगले जे तत्व असतात त्याचे, त्याला प्रामाणिकपणा असं म्हणतात. Synonyms बघा इंटिग्रिटी आणि ऑनेस्टी. Antonyms आहेत करप्शन आणि डिसऑनेस्टी. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे पथेटिक.
पथेटिक काय असतं? पथेटिक म्हणजे अराउजिंग पिटी, म्हणजेच दयनीय, म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला दया येते, खूप जास्त अशी कीव येते त्या गोष्टीची. ठीक आहे. Synonyms बघा, पिटीफुल आणि मिझरेबल. ठीक आहे. Antonyms आहे ॲडमिरेबल आणि इम्प्रेसिव्ह. ठीक आहे. पुढचा आहे आपल्याकडे बघा, ओ डब्ल्यू एस आहेत आजचे. अल्ट्रुइस्ट. अल्ट्रुइस्ट म्हणजे काय? One who works for the welfare of the others, म्हणजे इतरांच्या भल्यासाठी जो काम करतो त्याला अल्ट्रुइस्ट असं म्हणतात. मराठी बघा, परमार्थवादी, दानशूर म्हणतात त्याला किंवा भला व्यक्ती असं म्हणतात. ठीक आहे. पुढचा आहे ॲसेटिक. ॲसेटिक म्हणजे काय? One who renounces worldly pleasure. ठीक आहे. जो संसारिक सुखाचा त्याग करतो, म्हणजे ॲसेटिक म्हणजेच काय असतं तर संन्यासी व्यक्ती. संन्यासी व्यक्तिमत्व म्हणजेच ॲसेटिक. पुढचं बघा, अथिस्ट. अथिस्ट म्हणजे काय? हा एक्झाममध्ये खूप जास्त वेळेस विचारला जाणार शब्द आहे अथिस्ट. अथिस्ट म्हणजे काय? One who does not believe in God, जो देवावर जास्त विश्वास ठेवत नाही. ठीक आहे, म्हणजे जो अजिबातच विश्वास ठेवत नाही अथिस्ट. मराठीत त्याला आपण काय म्हणतो तर मराठीत आपण त्याला नास्तिक असं म्हणतो. पुढचा वर्ड आहे मिसॅन्थ्रोप. मिसॅन्थ्रोप म्हणजे काय? One who hates mankind. Mankind म्हणजे जे माणसं आहेत आपल्यासारखे, जे मनुष्य आहेत. ठीक आहे. मराठी बघा, जो माणसांचा तिरस्कार करतो, ज्याला माणसं आवडत नाहीत, असा मिसॅन्थ्रोप. मराठीत आपण त्याला काय म्हणू शकतो तर मानवद्वेषी असं म्हणू शकतो. पुढचा आहे इन्सिडियस. इन्सिडियस म्हणजे काय? Something that is secretly harmful, म्हणजे जे आपल्याला वाटत नाही पण ते आपल्यासाठी सिक्रेटली हार्मफुल असतं, गुप्तपणे ते आपल्याला हानिकारक ठरत असतं. ठीक आहे, गुप्तपणे हानिकारक ठरणारे. ठीक आहे. पुढचं आहे छुपा घातक, म्हणजे काही मित्रसुद्धा असतात आपले जे आपल्याला तोंडावरती आपल्याला व्यवस्थित बोलतात पण नंतर आपल्यासाठी तेच खूप घातक आहेत हे आपल्याला नंतर कळतात, ते गुप्तपणे घातक ठरणारे असतात. अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो त्याला. ठीक आहे, चालेल. आजलं आजचं सेशन आपण इथेच कंक्लूड करू शकतो. Thank you everybody.